Morshi तालुक्यातील नेर पिंगळाई जिल्हा परिषद सर्कलचे सदस्य शरद मोहोळ यांच्या पुढाकाराने 10 ग्रामपंचायतींना MPSC स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांचा संच पंचायत समितीच्या सावित्रीबाई फुले सभागृहात सोमवारी प्रदान करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी मोर्शी पंचायत समितीच्या उपसभापती सोनाली नवले तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोळ तसेच मोर्शी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रामकृष्ण पवार, मोर्शी तालुका भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष देवकुमार बुरंगे, विस्तार अधिकारी सुधाकर भिवगडे व नितीन सुपले प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी शिरखेड, गोराळा, नेर पिंगळाई, सावरखेड, लिहदा, काटपूर, पिंपळखुटा, रिद्धपूर, घोटगव्हाण या गावाच्या सरपंच यांना MPSC पुस्तकांचा संच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला.
आज समाज कल्याण जिल्हा परिषद मार्फत मोर्शी पंचायत समितीमध्ये जे पुस्तक वाटप केले त्या पुस्तकाचा विशिष्ट महत्त्वाचा म्हणजे असा विषय माझा आहे की विकास काम करत असताना कुठलाही लोकप्रतिनिधी आपल्या विकासावर लक्ष देतोच, पण विकास करून खरा विकास जर करायचा असेल तर त्या समाजाच्या विद्यार्थ्याचं भवितव्य कसं आहे, तो लेकरू किती शिकते हे जर आपण पाहिलं तर समाज आपला निश्चित सुधारेल. यासाठी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी समाज कल्याण समिती सदस्य नात्याने मी माझ्या समितीतून MPSC Maharashtra लोकसेवाची पुस्तकं माझ्या सर्कलच नाही तर माझ्या तालुक्यातल्या 10 ग्रामपंचायतीला दिले आहे. कारण याच्या आधीच्या काळात असं झालं होतं की MPSCचे पुस्तकं वाचण्यासाठी ग्रामीण भागाचे विद्यार्थ्यांना मिळत नव्हते. मला हे दयनीय परिस्थिती पाहिली, मी डोळ्यासुद्धा पाहिली. मला असं वाटतं नेरचे विद्यार्थी माझ्याकडे आले होते की भाऊ म्हणे आम्हाला MPSCचा अभ्यास करायचा आहे, आमच्याकडे पुस्तक नाही, आमची परिस्थिती आम्ही घेऊ शकत नाही. त्या लोकांच्या मागणी डोळ्यासमोर ठेवून मी माझा हा सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि त्याला मान्यता घेतली आणि माझ्या तालुक्यातल्या गावच्या ग्रामपंचायतीला मी MPSCचे पुस्तकं दिले. मला असं वाटतं की ह्या MPSCच्या पुस्तकाचा अभ्यास करून ज्या समाजात जे विद्यार्थी घडून राहिले ह्या पुस्तकाचा चांगला उपयोग होईल आणि जर ते विद्यार्थी चांगले शिकले तरच समाज सुधारेल. आणि बाबासाहेबांचं म्हणणं आहे की जो शिकेल तोच टिकेल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत माझ्या ग्रामपंचायतच्या जेवढे सर्कलच्या असेल आजूबाजूच्या त्यांना मी MPSCचे पुस्तकं दिले.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.